येळकोट येळकोट जय मल्हारच्या निनादात श्री क्षेत्र वाकडी येथील खंडोबा देवाची चंपाषष्ठी यात्रा मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरी झाली. यात्रेच्या तीन दिवसात सुमारे दोन ते तीन लाख भाविकांनी हजेरी लावत खंडेरायाचे दर्शन घेतले. शनिवारी चंपाषष्ठीच्या दिवशी महाराष्ट्रातून दोन लाख भाविकांनी दर्शन घेतले. राज्यातील भाविकांचे कुलदैवत असलेल्या खंडोबा देवाच्या दर्शनासाठी भाविकांनी सकाळपासूनच मोठी गर्दी केली होती. चंपाषष्ठीच्या अगोदर भाविक नवरात्राचे पाच दिवस उपवास करून सहाव्या दिवशी कांदा वांगे खंडोबाला वाहून उपवास सोडला जातो. तसेच चंपाषष्ठी या दिवशी वांग्याचे भरीत आणि भाकरी यांचा नैवेद्य करून देवाला दाखवला जातो. खंडोबाची तळी भरून आरती केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पूजा केल्याने सर्व दुःख दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात, असे खंडोबा मंदिरचे ट्रस्टी यांनी सांगितले. चंपाषष्ठी निमित्ताने खंडोबा मंदिर परिसरात भंडाऱ्याची मुक्त उधळण आणि खोबऱ्याचा पटारा करत वाघे मंडळींनी खंजिरी तुणतुणेच्या तालबद्ध संगीताने खंडेराया गाण्यांच्या स्वरांनी तळी भरली. वाकडी गावातून खंडोबा देवाची काठी मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत वाघे मंडळींनी खंडेरायाचे वर्णन करणारी गीते गात या मिरवणुकीला साज चढवला. या मिरवणुकीत भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
जय मल्हार. वाकडी या गावी आज चंपाषष्ठी उत्सव साजरा होत आहे. श्री खंडोबा देवस्थानच्या वतीने या उत्सवाची सर्व तयारी करून आज या ठिकाणी जवळजवळ दोन लाख साठ हजार भाविक या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे आतापर्यंत. या उत्सवाची माहिती म्हणजे आज कांदा वांग वाहून या ठिकाणी नैवेद्य दाखवून कांद्या वांग्याचा व भरीत रोडग्याचा नंतरच नवीन कांदे वांगे खाल्ले जाते. या वाकडी गावची आख्यायिका अशी आहे की या ठिकाणी देव देवांनी खंडोबा देवांनी पाचवा मुक्काम बानूला आणण्यासाठी चालले त्यावेळेस या ठिकाणी पाचवा मुक्काम केलेला होता. या मुक्कामात येथून खंडोबा देवांनी सैन्य परत पाठवले. सैन्याचे जे घोडे आहेत त्यांच्या माना वाकड्या झाल्या म्हणून या गावाचं नाव वाकडी हे पडलेलं आहे.
आमच्या या वाकडी ग्रामस्थ आणि वाकडी खंडोबारायाच्या या चंपाषष्ठी यात्राच्या निमित्तानं उपस्थित सर्व भाविक भक्तांचे प्रथमतः आम्ही या ठिकाणी ट्रस्टीच्या वतीने व वाकडी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो. आज चंपाषष्ठी निमित्त वाकडी खंडोबा महाराजांचा यात्रा महोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. तरी या वाकडी गावाचं महत्व असं म्हणजे की जेजुरी या ठिकाणी केलेला नवस हा वाकडी ठिकाणी फेडता येतो, परंतु वाकडी येथे केलेला नवस महाराजांचा हा जेजुरी या ठिकाणी फेडता येत नाही. आणि आज जवळपास पुढील पन्नास हजार भाविकांनी
दोन लाख.
एक तासामध्ये म्हणजे तरी कमीत कमी दोन लाख साठ हजार भाविकांनी या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. आणि तरी सर्व ग्रामस्थांची यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात योगदान आहे, आमचे ट्रस्टचे खूप मोठ्या प्रमाणात योगदान आहे. आणि सर्व भाविक भक्तांना पुनश्च एकदा चंपाषष्ठीच्या निमित्तानं या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो.